तुम्ही परमिशन देताच कशी जो कोणी परमिशन दिला असेल ज्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आमच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यांना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही जिथे जिथे लोकांना वाटतंय स्थानिक लोकांना वाटतंय त्या त्या ठिकाणी ते एकत्र येत आहेत एकत्र बसत आहेत त्यामध्ये बसपाय बसतंय मनसे महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधनचा विषय येत नाही जिथे जमेल तिथे जमवतात जिथे जमत नाही तिथे जमवत नाही आता बिबट्यांचा संघर्ष जंगलात तर आहे पण उसाच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आता बिबट्यांची संख्या वाढत चालली आहे जिथे ऊस लागवड आहे आणि तिथे लपायला जागा आहे सातत्यानं आणि तिकडे अ शेजारी त्यांना खायला मिळत म्हणून ही संख्या मोठ्या प्रमाणात आता वाढलेली दिसते आहे तर वन विभागाने ज्या प्राण्यांचं सेन्सस केलं जातं तसं आता जंगलातील वनप्राण्यांचा सेन्स होतं त्यामध्ये बिबट असेल वाघ असेल अस्वल असेल, असेल। किंवा इतर वन, इतर प्राणी असतील पण या बरोबर जंगला बाहेरील शेतामध्ये किंवा उसाच्या मध्ये लपलेल्या बिबट्याचे सुद्धा सेन्सस होणं आवश्यक आहे ते वन विभागाने तातडीनं केलं पाहिजे आकडा नाही बनणं म्हणजे वन बन विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष आहे असं त्याचा अर्थ होतो लोकांचा बळी घेतायत लहान मुलांचा बळी वाह घेतायत आता छोट्या छोट्या मुलांना बिबट्या उचलून नेऊन मारतो आहे हे आणि उद्याचा उद्रेक प्रचंड मोठा महाराष्ट्रात होता आता आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय त्याची परिस्थिती कशा परिस्थितीला सामोरं जावं लागलं म्हणून वनविभागाने आणि वनमंत्र्यांनी या संदर्भात लक्ष घातलं पाहिजे आणि यांचा सगळ्या या वन्यप्राण्या जिथे जिथे अधिकचे आहेत किंवा जंगल सोडून शेतामध्ये अं मोठ्या प्रमाणात जे, जे काही संख्या वाढली त्यांचं ट्रान्सलोकेशन आता करणं पाहिजे त्यांना हलवलं पाहिजे पकडलं पाहिजे आवश्यकता पडली तर मारलंही पाहिजे जर रक्ताने माणसाचं रक्त एकदा त्या कुठल्याही नरभक्षी प्राण्याला तोंडाला लागतो त्यावेळेस तो त्या, त्या माणसावर वारंवार अटॅक करून बळी घेत असतो आणि किल्ल्यावर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तर अति झालं आहे म्हणजे ऐतिहासिक स्थळांचं पावित्र्य नष्ट करणं हा त्यामागचा उद्देश असा मला दिसतोय तुम्ही परमिशन देताच कशी जो कोणी परमिशन दिला असेल ज्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ऐतिहासिक स्थळामध्ये असे दारू पार्ट्या होता आणि उत्पादन शुल्क विभाग जर त्याला रिसर परवानगी देत असेल तर ते लाच घेऊन परवानगी दिलेली आहे पैसे घेऊन दिलेली आहे आणि त्या पवित्र स्थळांचं पवित्र घालवण्याचं पाप या लोकांनी केलेला आहे नाही त्या मनसेच्या संदर्भात आम्हाला काही बोलायचं नाही ते आमचे काही अलायन्स पार्टनर नाहीत आमचे काही महाविकास आघाडीतले घटक पक्ष नाही त्यामुळे त्यांची भूमिका काय असेल ते त्यांना त्यांच्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी ठेवावी आम्हाला सध्या आमच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यांना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही तो निर्णय आमचा आम्ही स्वतंत्रपणे घेऊ आणि कुठल्या निवडणुका हरलेत काय झालेत बदमाशी करून जिंकलेत त्यामुळे काही फरक पडत नाही लोक आता लोकांच्या मनामध्ये एक उद्रेक राग तयार होतोय आणि त्या रोषाला सत्ताधाऱ्यांना सामोरं जावं लागेल हे सगळी बनवा बनवी जी आहे म्हणजे मॅन्युकलेट हे जे काही निकाल होत आहेत यावर एक ना एक दिवस या तुमच्या जे सरकार स्थापन करण्यासाठी ईव्हीएमचा आणि बोगस मतदारांचा जो वापर केला जातोय मतदार याद्यांचा वापर केला जातोय त्या रोषाला सरकारला एक ना दिवस सामोरं यावं लागतं अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी एकत्र येत आहेत जिथे जिथे लोकांना वाटतंय स्थानिक लोकांना वाटतंय त्या त्या ठिकाणी ते एकत्र येत आहेत एकत्र बसत आहेत त्यामध्ये बसपाय हे बसतंय मनसे आपला राष्ट्रवादी पवार बसत आहेत उभाटा बसत आहे अनेक ठिकाणी ते झालेलं आहे काही ठिकाणी वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती झाल्याचं आम्हाला दिसते जिथे जिथे स्थानिक पातळीवर अनेक आघाड्या करून निवडणुका लढल्या जातात या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कधी काही महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधनचा विषय येत नाही जिथे जमेल तिथे जमवतात जिथे जमत नाही तिथे जमवत नाही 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 आमचे काय ते त्यांचं मत आहे ते दानवेंनी बोट दाखवत असताना चार बोट त्यांच्याकडे आहेत हेही मानलं पाहिजे ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे याचही अवलोकन करा आणि दुसऱ्यावर बोट दाखवा असं आपसात काही मतभेदाची दरी वाढेल अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य कोणी नेत्यांनी करू नये